नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FuturePro Education या यूट्यूब चॅनलमध्ये मी Ninad Mane तुमचं स्वागत करतो. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पायचार्टचे क्वेश्चन कसे विचारले जातात. आता तीच सिरीज आपण कंटिन्यू करतोय. पायचार्टचा सेशन सेकंड घेतोय, सेकंड पार्ट घेतोय पायचार्टसाठीचा. आजच्या लेक्चरमध्ये कोणत्या टाईपचे क्वेश्चन्स घेतलेले आहेत ते बघूया. ठीक आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन बघा आणि त्याच्या आधी शेकडेवारीचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला एक कंटिन्युटी भेटेल तुमच्या प्रिपरेशनमध्ये. ठीक आहे, वेळ कमी राहिलेला आहे, वेळ वाया घालवायचा नाही. ठीक आहे, मुद्देसूद छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, बघा तुम्हाला 100%. ठीक आहे, 100 वेगवेगळे पायचार्ट सोडवत बसण्यापेक्षा एक अँटिक प्रकारचा पायचार्ट जर का आपण बघितला की कसं थिंकिंग करायचं आहे, पायचार्ट आल्यानंतर काय तुम्हाला विचार करायचा आहे, एवढं जर समजलं तर तुम्ही एका पायचार्टवरनं 100 सोडवू शकता. 100 बघून एक नाही सोडवत आला तर ते काही कामाचं नाही. ओके, चला सेकंड पायचार्ट आपण बघूया. आज खाली वर्तुळ आकृतीचा अभ्यास करा आणि त्यानंतरचे प्रश्न सोडवा. खाली दिलेली वर्तुळ आकृती एखाद्या व्यक्तीच्या खर्चाच्या अंशामध्ये किंवा डिग्रीमध्ये वितरण दर्शवते. 2017 मधील खर्च आहे बघा, 2017 मधील खर्च आहे. एकूण खर्च आहे 2,50,000 आणि सजावट, गृहोपयोगी वस्तू, रंगकाम, फर्निचर, फ्लोरिंग, इतर खर्च असं खर्चाचं डिवायडेशन दिलेलं आहे. असं खर्चाचं डिवायडेशन दिलेलं आहे. ओके, मग आपण काय करूया, हे संपूर्ण खर्च डिग्रीमध्ये आहे, म्हणजे डिग्री म्हणजे 360 डिग्री. 360 डिग्रीचा अर्थ होतो 2,50,000 असं ते म्हणतायत, बरोबर. तुम्हाला डिग्रीमध्ये खर्च दिलेला आहे 2,50,000, बरोबर. म्हणजे डिग्री, टोटल डिग्री आहे 360 डिग्री आणि रुपयांमध्ये खर्च दिलेला आहे 2,50,000, म्हणजे 360 डिग्री याचाच अर्थ होतो 2,50,000. मग एक डिग्रीचं उत्तर किती रे, 2,50,000 भागिले 360, बरोबर. शून्याला शून्य गेले. आता तुम्हाला एवढं तर कळतच की इथं इव्हन नंबर आहेत आणि वर 3, हे बघा 1 2 3 0 आहेत आणि खाली 36 आहे. 4 न भाग जातोय, 4 न भाग जातो, मग 4 न भाग लावून घ्या. 4 9 36, पुढचं पुढं बघू. 4 1 4, 4 6 24, उरला 1, वरून आले 0, 4 2 8, उरले 2, 4 पंचे 20 आणि हे 0, म्हणजे एका डिग्रीची व्हॅल्यू आली, एका डिग्रीची व्हॅल्यू आली 62,000 नाही 6250 भागिले 9.
एका डिग्रीची व्हॅल्यू आली. ठीक आहे, 6250 भागिले 9. आता तुम्हाला काय काय दिलेलं आहे? सजावट दिलेली आहे, सजावट दिलेली आहे. किती डिग्री आहे तिथं? 50 डिग्री. म्हणजे <clears throat> हे बघा, जस्ट काय करायचंय, एक डिग्री म्हणजे एवढे, तर 50 डिग्री म्हणजे किती रे? 50 गुणिले 6250 भागिले 9. ओके, 40 डिग्री म्हणजे किती? 40 गुणिले 6250 भागिले 9. 30 डिग्री किती? 30 गुणिले 6250 भागिले, म्हणजे एका डिग्रीला दिलेल्या म्हणजे एका डिग्रीचं जी व्हॅल्यू आहे याला दिलेला 45 आहे. आता समजा 45 डिग्री आहे तर 45 गुणिले 6250 भागिले 9 हे येणार आहे. प्रत्येक वेळी हे करत बसायची गरज नाही, ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी तुम्हाला ते काढायचं आहे. सध्या फक्त एका डिग्रीची व्हॅल्यू तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, का मला पुढं आता न्यायचं आहे म्हणून मी बाजूला काढून लिहितो. ठीक आहे, गृहोपयोगी वस्तू ज्या आहेत त्याच्यावरचा खर्च आहे 40 डिग्री. ठीक आहे, लिटरली याची काहीही गरज नाही, एक डिग्रीची व्हॅल्यू फक्त मला माहिती असलं गरजेचं आहे. ज्या त्यावेळी 50 डिग्री म्हणजे 50 गुणिले हे, 40 डिग्री म्हणजे 40 गुणिले हे. ठीक आहे, अशा पद्धतीनं जायचंय, उगाच टाइमपास करत बसायचं नाही, लक्षात घ्या. रंगकाम किती डिग्री आहे रंगकामाला? 60 डिग्री आहे, म्हणजे 60 गुणिले हे, बरोबर. फर्निचरचा खर्च किती आहे? फर्निचरचा खर्च आहे 110 डिग्री, 110 गुणिले हे. त्यानंतर फ्लोरिंगचा खर्च बघा, फ्लोरिंगचा खर्च आहे 55 डिग्री, म्हणजे 55 गुणिले एवढे. आणि शेवटचा इतर खर्च, इतर खर्च किती आहे? तर 45 डिग्री आहे, तर 45 गुणिले हे, कळलं का? म्हणजे 45 गुणिले 6250 भागिले 9 हा रुपयांमधला खर्च आला. एवढे काय आहेत रे? रुपये, एवढे आहेत रुपये, कळलं का? हे रुपये आहेत. ओके, चला आता बघूया पुढं. आता डेटा आपल्याला लागणार पुढच्या क्वेश्चन मध्ये. गृह उपयोगी वस्तू आणि फ्लोरिंग वरील खर्च एकूण खर्चाच्या किती टक्के आहे अंदाजे म्हटलेलं आहे. आता बघा इथं थोडस लक्ष द्या, तुम्हाला काय म्हटलेलं आहे? गृह उपयोगी वस्तू. आता गृह उपयोगी वस्तू 40 डिग्री आहेत, फ्लोरिंग वरचा खर्च किती आहे? फ्लोरिंग वरचा खर्च 55 डिग्री आहे. आता हे 40 डिग्री, 40 डिग्री अधिक 55 डिग्री म्हणजे किती? 95 डिग्री. हे 95 डिग्री एकूण खर्चाच्या किती टक्के? एकूण खर्च आहे 360 डिग्री, म्हणजे 95 डिग्री भागिले 360 डिग्री. आणि तुम्हाला टक्केवारीत उत्तर काढायचं आहे म्हणून 100% न गुणा. तुम्हाला डिग्रीमध्ये उत्तर काढायचं झालं तर 360 डिग्रीनं गुणायचं, टक्केवारीत उत्तर काढायचं आहे तर 100% न गुणायचं. ठीक आहे, हे याच्या किती टक्के आहे आपण लास्ट टाइम पण बघितलेलं. ए हे बी च्या किती टक्के आहे, किती टक्के आहे हे कसं काढतो? ए भागिले बी गुणुले 100%, पहिला भागिले दुसरा गुणुले 100%. मग 95 हे एकूण, एकूण म्हणजे किती आहे? 360 डिग्री. 95 भागिले 360 डिग्री गुणुले 100%. काहीही करू नका. इथं काय करूया आपण, बे न भाग लावूया पाहिजे तर बे पंचे 10, इथं बे 18 36. ठीक आहे, 95 गुणुले 5 भागिले 18. आधी गुणाकार करा, कारण आपल्याला अंदाजे उत्तर काढायचं आहे. आधी या 95 आणि 5चा गुणाकार करा. 95 गुणुले 5, 95 गुणुले 5 किती आले? 95 गुणुले 5, 5 5 25, 5 9 45 आणि 2 47, 475, 475 भागिले 18. हा चला आता उत्तर काढूया डायरेक्ट. आता जे उत्तर येईल पॉइंट मध्ये तेवढं घ्यायचं नाही, पॉइंट मध्ये तेवढं घ्यायचं नाही, अंदाजे काढायचंय. 18 दोन्ही 36, 18 दोन्ही 36, ओके, उरले 11, 115 झाले. 18 सही 108, 18 सही 108, उरले 7. आता पुढचं काढूच नका. एवढे टक्के, एवढे टक्के किती रे? 26%. किती टक्के? 26%. सिंपल. आलं का लक्षात बघा, आलं का लक्षात? मला पर्सेंटेज काढायचं आहे, मला ऍक्च्युअल व्हॅल्यूची गरज आहे का? ऍक्च्युअल व्हॅल्यूची गरज नाहीये मला, मला पर्सेंटेज काढायचं आहे, ऍक्च्युअल व्हॅल्यूची गरज पडत नाही. डिग्रीमध्ये जे आहे त्याच्यावरूनच काढायचं. चला पुढचं बघूया. याचा स्क्रीनशॉट घ्या हवा असेल तर, ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या, आपण पुढे जाऊया. ठीक आहे, चला पुढे बघा, पुढे बघा मी काय म्हणतोय, एक मिनिट. हा, इतर खर्च व रंगकामावरील एकत्रित खर्च हा फ्लोरिंग आणि फर्निचरवरील एकत्रित खर्चाची अनुपात काय आहे? म्हणजे इतर खर्च आणि रंगकामावरील एकत्रित खर्चाचा फ्लोरिंग आणि फर्निचरवरील एकत्रित खर्चाशी अनुपात काय आहे? मग आपण काय म्हणूया, रंगकाम आणि इतर खर्च एकत्र करूया. इतर खर्च किती आहे? 45 डिग्री, 45 डिग्री अधिक रंगकाम किती आहे? 60 डिग्री, 60 डिग्री, ओके 60 डिग्री. याचा कुणाचा रे?
या खर्चाचा फ्लोरिंग आणि फर्निचर, फ्लोरिंग आणि फर्निचर, फ्लोरिंग किती आहे? 55 डिग्री, 55 डिग्री. आणि फर्निचर किती आहे? फर्निचर आहे कुठे गेला? हा 110 डिग्री, 110 डिग्री. यांचा अनुपात, अनुपात म्हणजे गुणोत्तर, अनुपात म्हणजे काय रे? गुणोत्तर. अनुपात याचं याच्याबरोबर गुणोत्तर किती आहे? मग हे किती आलं? 105 डिग्री. याचं किती आलं? हे 165 डिग्री. 5 न भाग लावा, 5 2 10, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. अरे अजून एकदा 3 न भाग जातोय, 3 7 21, 3 1 3, 3 1 3. उत्तर किती आलं? 7 11. उत्तर आलं 7 भागिले 11 म्हणजे 7 11. हे बघा इथं आहे. एक लक्षात ठेवा, इकडं 11 भागिले 7 आहे, पण हे चुकीचं आहे. 11 भागिले 7 नाही तर आपल्याला 7 भागिले 11 उत्तर काढायचं आहे. का? पहिल्यांदा तुम्हाला काय दिलंय? इतर खर्च आणि रंगकाम, म्हणजे इतर खर्च प्लस रंगकाम वर दिलेलं आहे आणि खाली काय दिलेलं आहे तुम्हाला? फ्लोरिंग आणि फर्निचर. आपल्याला खाली काय दिलेलं आहे? फ्लोरिंग आणि फर्निचर. त्यामुळे सिक्वेन्स इथं मॅटर करतो. पहिल्याला पहिला प्रेफरन्स द्यायचा, दुसऱ्याला दुसरा प्रेफरन्स द्यायचा. ओके, आलं का लक्षात? बघा, चला स्क्रीनशॉट काढून घ्या पाहिजे तर. चला पुढे बघूया आपण, पुढे बघूया, पुढचा प्रश्न बघू. काय रे? सजावट व फर्निचरवरील एकत्रित खर्च आणि गृहोपयोगी वस्तूंवरील खर्च यांमधील फरक किती आहे? ओके, चला आपल्याला आता काय करायचंय रे? उत्तर कशात काढायचंय रे? उत्तर आपल्याला काढायचं आहे रुपयांमध्ये. सजावट आणि फर्निचरवरील एकत्रित खर्च आणि गृहोपयोगी वस्तूंवरील खर्च यांमधील फरक किती आहे? आता सजावटचा खर्च किती आहे रे? 50 डिग्री. चला पुढं फर्निचरवरचा खर्च किती आहे? 110 डिग्री, 110 डिग्री. हा किती आला? 160 डिग्री हा खर्च. आणि गृहोपयोगी वस्तू, आता गृहोपयोगी वस्तू चा खर्च किती आहे? 40 डिग्री. या दोघांमधला फरक, या दोघांमधला फरक किती आला? 120 डिग्री. तर 120 डिग्रीचं उत्तर तुम्हाला काढायचं आहे. कशाचं उत्तर काढायचं आहे? 120 डिग्रीचं उत्तर काढायचं आहे. तुम्ही जर का पहिल्यापासून रुपयात उत्तर काढत गेला तर 100% तुम्ही पास होणार नाही. कळलं का? 100% तुम्हाला स्मार्ट वर्क करता आलं पाहिजे. मला गरजेचं आहे का रे? शेवटी उत्तर डिग्रीत काढा. डिग्रीला एका डिग्रीचं उत्तर माहिती आहे ना तुम्हाला, एका डिग्रीला मल्टिप्लाय करा. हा किती आलं रे? 120 डिग्री म्हणजे किती रे? 120 गुणिले 6250 भागिले 9.
मला वाटतं 3 न भाग लावूया पहिल्यांदा. 3 1 3, 3 नाही 3 त्रिक 9, 3 चौक 12. ठीक आहे, 3 चौक 12. आता काय करूया, याचा गुणाकार करू आणि नंतर 3 न भागूया. नंतर 3 न भागायचं म्हणजे 0.33 उत्तर येतंय आहे इथं अवेलेबल. ठीक आहे, 0 0, हा 4 पंचे 20, 4 2 8 आणि 2 10. ठीक आहे, 4 6 24 आणि 1 25. ठीक आहे, 25 भागिले किती रे 3. हा 3 8 24, उरला 1, 3 त्रिक 9 उरला 1, 3 त्रिक 9 उरला 1, 3 त्रिक 9 उरला 1, 3 त्रिक 9. आता हा 3 3 3 पुढे राहील, म्हणजे 83,333. उत्तर किती आलं पाहिजे? 83,333. कळलं का? 83,333.33. ठीक आहे, पॉईंट नंतर 2 डिजिट त्यांना पाहिजे होते, आपण पण तेवढेच द्यायचे. आलं का लक्षात? क्लिअर आहे का? ठीक आहे, समजतंय? मी जर का डिग्रीमध्ये म्हणजे रुपयांमध्ये सगळी उत्तरं काढत बसलो तर वेळ जाणार, कष्ट वाया जाणार, वेळ आणि कष्ट वाया जाणार ते जाणार, एक्झाम सुद्धा. आणि असे क्वेश्चन जर का तिथं सोडवत बसला, टाइमपास झाला, वेळ गेला, कमी अटेम्प्ट झाले की पुढच्या अजून सोप्या क्वेश्चनवरती सुद्धा त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल. त्यामुळं कधीही डॉंकी वर्क करायचं नाही. नववा क्वेश्चन बघा, चला नववा क्वेश्चन बघा काय म्हटलंय. जर 2018 मध्ये रंगकामावरचा खर्च 30,000 असेल, रंगकामावरचा खर्च 30,000 असेल. ठीक आहे, डेटा मी जो काढून घेतलाय तो आधी मी व्यवस्थित एकदा मेन्शन करतो. हा ओके, चला. जर 2018 मध्ये रंगकामावरचा खर्च 30,000 असेल आणि एकूण खर्च समान 2,50,000 राहिला तर रंगकामावरील एकूण खर्च एकूण खर्चाच्या किती टक्के आहे? ठीक आहे, 2018 मध्ये सिंपल, इकडं बघायची पण गरज नाही, खरं तर इकडं बघायची पण गरज नाही, त्यांनी सरळ सांगून ठेवलंय सगळं की रंगकामावरचा खर्च 30,000 आहे आणि एकूण खर्च 2,50,000 आहे, तर रंगकामावरील खर्च एकूण खर्चाच्या किती टक्के आहे? हे बघा, रंगकामावरील खर्च एकूण खर्चाच्या किती टक्के आहे? रंगकामावरील खर्च भागिले एकूण खर्च गुणिले 100% एवढं उत्तर असणार आहे. मग रंगकामावरील खर्च किती आहे तर 30,000 आहे. ठीक आहे, 30,000. त्यानंतर एकूण खर्च किती आहे? 2,50,000 आहे आणि गुणिले 100%, गुणिले 100%, शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले, या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, 25 एक्के 25, 25 एक्के 25, उरले 5, 25 दोन्ही 50. ठीक आहे, किती असणार आहे खर्च? ऑब्व्हियसली ना 30,000, 30,000 2,50,000च्या किती टक्के विचारलंय तर 12%.
इकडे बघायची पण गरज नाही. ठीक आहे, प्रश्न आधीच वाचला असता तर कॉपी सुद्धा केलं नसतं, ॲज it is गेलो असतो. येते का लक्षात? क्वेश्चन सोपे असतात, नीट समजून घेऊन उत्तरं द्यायची आहेत. बेसिक स्ट्रॉंग करा, बेसिक स्ट्रॉंग करा, उत्तरं आरामात सुटतात. आणि या कॅल्क्युलेशनला लागतोच किती वेळ सांगा, 30 सेकंद खूप झाले, डोक्यावरनं पाणी. चला शेवटचा प्रश्न बघा. जर 2018 मध्ये सजावट व गृहोपयोगी वस्तूंवरील खर्चात प्रत्येकी 20% वाढ झाली तर त्या वर्षी या दोन्हीचा एकूण खर्च किती असेल? बरं, 2018 मध्ये हा डेटा दिलाय, 2017चा दिलाय, लक्षात घ्या. तुम्हाला इथं लिहिलेलं आहे स्पष्टपणे, इथं लिहिलेलं आहे स्पष्टपणे, काय दिलेलं आहे तुम्हाला, हा खर्च जो आहे तो 2017 मधील आहे. ठीक आहे, 2017 मधील आहे, लक्षात ठेवा खर्च. ओके, 2017 मधील खर्च आहे. ओके, चला पुढे बघा. नाही आपल्याला हाच प्रश्न आहे, दहावाच प्रश्न आहे. 2018 मध्ये सजावट व गृह उपयोगी वस्तूंवरील खर्चात प्रत्येकी 20% वाढ झाली. 2018 मध्ये कितीने वाढ झाली? 20% वाढ झाली. तर त्या वर्षी दोन्हीचा एकूण खर्च किती असेल? त्या वर्षी या दोन्हीचा खर्च किती असेल? आता सजावट किती आहे रे? 50 डिग्री आहे. ठीक आहे, 50 डिग्री आहे. आणि गृह उपयोगी वस्तू किती आहेत? गृह उपयोगी वस्तू 40 डिग्री आहेत. म्हणजे हे एकूण झाले 90 डिग्री. आता 90 डिग्री पुढच्या वर्षी वाढ कितीने होते? आता प्रत्येकी वाढ 20%. तुम्ही म्हणाल सर प्रत्येकी 20% होते, थांबा काढून दाखवतो. हे बघा, आपल्याला हे शिकायचं आहे. तुम्हाला वाटत असेल सर एवढ्यात काय शिकवत आहे, आपल्याला हे शिकायचं आहे. काय शिकायचं आहे? मला डायरेक्ट करता आलं पाहिजे. मला सांगा, तुम्हाला एवढं नॉलेज पाहिजे की 50% 50 डिग्रीचे मी 100 म्हणजे 20% वाढीव काढले. ठीक आहे, मी डायरेक्ट 90चे 120% काढले. ठीक आहे, 0 0 0 0 12 9 108 डिग्री, बरोबर. आता मी सेपरेट, तुम्ही म्हणाल सर प्रत्येकी वाढ दिलेली आहे, प्रत्येकी वाढ दिलेली आहे, तुम्ही सेपरेट सेपरेट का काढेना? चला बघूया, सेपरेट काढून बघूया. 12 पंचे 60 डिग्री, बरं इथं झालं 60 डिग्री. 40चे 120% वाढवा, हा 40चे 120% किती आले? 12 चौक 48, एकत्रित किती आले? 108 डिग्री. मग मी पण तेच काढलं ना, पण वेळ वाया गेला. इकडं कशाला वेळ वाया गेला होता? डायरेक्ट काढा ना 108 डिग्री, डायरेक्ट काढा 108 डिग्री. आणि हेही लक्षात घ्या, मी कुठलंही इथं व्हॅल्यू कुठल्याही टाकल्या नाहीत, मी डिग्रीवरनच जातोय, कारण एक डिग्रीची व्हॅल्यू एकदा का मला समजली तर मी ज्या त्यावेळीच फक्त त्या पुट करेन.
कारण सोप्या नाहीये तो. हे कॅल्क्युलेशन सोपं आहे का सांगा? प्रत्येक वेळी करणं सोपं वाटतंय का? 6250ला 50 न मल्टिप्लाय करायचं, 9 न भागायचं, 40 न गुणायचं, 9 न भागायचं, 60 न गुणायचं, नाहीये सोपं, हे नाहीये सोपं. नका ना तेवढं करू, ठीक आहे, वेळ घालवू नका, ठीक आहे, विश्वास ठेवा, असं सुद्धा उत्तर येतं. मग 108 डिग्री, मग 108 डिग्रीचं रूपांतर तुम्हाला कशात करायचं आहे? 108 डिग्रीचं रूपांतर तुम्हाला रुपयांमध्ये करायचं आहे. 1 डिग्री म्हणजे 6250 भागिले 9, मग 108 डिग्री म्हणजे 108 गुणिले 6250 भागिले 9, 9 1 9, 9 1 9, 9 2 18. आता 12 न फक्त गुणा, ठीक आहे, 12 न गुणा फक्त, ठीक आहे, 12 0 0, 12 पंचे 60, 12 2 24, 24 आणि 6 30, 12 संग 72, 72 आणि 3 75, किती आले? 75,000. किती आले? 75,000. क्लिअर आहे का एकदा सांगा, ठीक आहे, क्लिअर आहे का? ओके, चला बघा समजलंय का? स्क्रीनशॉट काढून घ्या याचा. ओके, चला आशा करतो की हा पाय चार्ट सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजला असेल. ठीक आहे, आजच्या करता इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.